मित्रांनो हा कालच्या भागचा दुसरा भाग आहे. बघा दादा किती फुगडी घालतो मस्तपैकी. आता तुम्हाला रिंगणाचा कार्यक्रम बघायला भेटेल, जास्त मी काही बोलणार नाही, तुम्ही फक्त एन्जॉय करा. हे बघा दादा घातले, दादा आणि निधी वहिनी दोघी जणी आहेत. रिंगणाचा कार्यक्रम म्हणजे फुगड्या घालतायत. अजून खूप तुम्हाला बघायला भेटेल, तुम्ही फक्त बघा, मी काय जास्त बोलत नाही आहे. मगाशी पकवाज वाजवत होता मित्रांनो, तो बघा किती फुगड्या घालतो मस्त की. लहान मुलगा बघा किती आहेत तिकडे. बघा पवार बाबा आहेत, इकडे सगळी माणसं आहेत, मोठी माणसं. हे बघा, हे बघा आजोबा पण आहेत मस्त की नाचतायत राधाकृष्ण या तालावरती. इकडे बावादा खूप जण आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे बघा तर मित्रांनो हे बघा कल्याणी काकी आणि सुरभी वहिनी दोघी जणी फुगड्या घालतायत मस्तपैकी. हे बघा असं कमीच बघायला भेटते. हे बघा मस्तपैकी सुंदर असं. तर मित्रांनो इथं राख्या दादा आणि माझा दादा म्हणजे माझा मोठा भाऊ आहे. बघा दोघे जण नाचतायत एक नंबरमध्ये, असं भारी सुंदर असं तुम्हाला बघायला भेटते चांगलं.
तर मित्रांनो आम्ही आता जस्ट नाक्यावरती आलो आहे मंदिरातनं. हे बघा तुम्हाला दिसत असेल माझी आई नाचते ती आणि ते बाबा आहेत. हे बघा ती बाहेर दर्शन इथून आपल्याला जायचं आहे शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ, तिथून मग आपल्याला रिटर्न जायचं मठात. तोपर्यंत तुम्ही बघा एन्जॉय करा. हे बघा मित्रांनो तुम्ही बघताय आता सगळेजण नाचायला सुरुवात केल्याने बघा तुम्हाला दिसत असेल मगाशी नाचत होते, फुगड्या वगैरे घातल्या सगळ्यांनी मोठ्या माणसांनी, आता इथे नाचतायत दिंडीत. एक नंबर असं तुम्हाला बघायला भेटतंय आपल्या चॅनलवरती. हे बघा मस्त की आवेद आहे समोर नाचतोय तो. हे बघा
आता आम्ही जस्ट नाक्यावरती पोहोचलोय. आपल्याला ब्रिजच्या खालून जायचंय, तुम्हाला दाखवतो. मागे तुम्हाला दिसत असेल येता इथे सावकाश सावकाश मी पुढे आलोय. बघूया कधी येतात ते.
मित्रांनो आम्ही आत्ताच पुलाखाली पोहोचलोय, तुम्हाला दिसत असेल मागे बाकी सगळे वारकरी मंडळी सगळेजण आहेत. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित. थोड्याच वेळात आम्ही महाराजांच्या स्मारकाजवळ पोहोचलो मित्रांनो. हे बघा सगळेजण नाचतायत. हे बघा एक नंबर असं.
तर मित्रांनो आपण चार साडेचारला सुरुवात केली होती दिंडीसाठी, आता सात वाजायला आलेत. आता आम्ही ते पोहोचू थोड्या वेळात. तुम्हाला मागे दिसत असतील मी पुढे आलो जरा चालत चालत. थोड्या वेळात पोहोचू, तुम्हाला दाखवतो तिथे. हसत खेळत रिंगणचा कार्यक्रम एक नंबर झाला.
मित्रांनो आम्ही आता जस्ट येऊन मठात पोहोचलो. हे बघा मस्तपैकी सगळं कार्यक्रम झाला. हे बघा सगळेजण येत आहेत, तुम्हाला दिसत असेलच व्यवस्थित सगळे. बघा लहान नंतर नंतर मग महिला मंडळ वाढले आणि जर तरुण पिढी पण नंतर नंतर वाढली. हे बघा तुम्हाला दिसतंय व्यवस्थित सगळं असं सुंदर असा. हे बघा सगळे आता थोड्या वेळात हात पाय धु पाय धुतील चौघा जणांचे आणि मग आतमध्ये एंट्री करू, म्हणजे आतमध्ये जाऊ. तुम्हाला दिसतच ते आता. हे बघा सुंदर असा कार्यक्रम दिंडीचा दरवर्षी आमच्या इथं असा होतो. दरवर्षी अख्ख्या खेड तालुक्यातला जो कार्यक्रम आहे, संप्रदाय तो आमच्या इथे आहे, वाडीत, जाधवडी फागेवाडीत. हे बघा.
तर इथं आपण जस्ट पोहोचलो. आता तुम्ही बघितलं आहातच कसं काय कार्यक्रम चांगला होता तो. आणि आता थोड्या वेळात कीर्तन चालू आहे. बघा मागे तुम्हाला दिसत असेल स्टेज आहे, आमचा वारकरी मठ आहे बघा. थोड्या वेळात कीर्तनाला सुरुवात होईल.
श्री कृष्ण गोविंद. पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री गणेशाय नमः.